संपूर्ण शिरूर लोकसभेचा मेळावा आयोजित केलेला आहे. खरं तर आपल्या सूचनाप्रमाणे काल मी खेड तालुक्याचा विद्यार्थी सेनेचा एक दोनशे ते तीनशे मुलांचा मेळावा आयोजित केला होता, परंतु आपल्या शिरूर लोकसभेच्या पदाधिकाऱ्यांना काहीतरी महत्त्वाच्या सूचना द्यायच्या, त्यामुळे संपूर्ण शिरूर लोकसभेचे महत्त्वाचे पदाधिकारी या या ठिकाणी पक्षाचे नेते बाबू वावस्कर यांच्या माध्यमातून बोलवले गेले. खरं तर दादा, माननीय राज साहेबांनी आदेश दिल्याच्या नंतर आणि सचिन भाऊ चिखलेंनी सांगितलंच आहे की आम्ही सर्वजण तन मन धनाने या ठिकाणी काम करतोय. जसा नऊ एप्रिलला गुढीपाडव्याचा मेळावा झाला, तदनंतर बाबू वावस्करांनी शिरूर लोकसभेतील शिरूर, हवेली ग्रामीण, जुन्नर, आंबेगाव, खेड या सर्व पदाधिकाऱ्यांना अगोदरच आदेश दिले होते की ज्या ज्या आपापल्या भागामध्ये आपण आपल्या पद्धतीने काम करणं गरजेचं आहे आणि त्याप्रमाणे प्रत्येक पदाधिकारी दादा आज काम करतोय. खरं तर आज मनसेकडे पाहत असताना आमच्याकडे युवकांचं संघटन दादा खूप आहे. मगाशी आपण प्रवीणजी दरेकर साहेबांच्या मेळाव्यामध्ये ज्या काही चर्चा झाल्या की आपण सोशल मीडियावरती कुठेतरी कमी पडतोय, पण दादा या ठिकाणी तुम्हाला सांगायला अभिमान वाटतोय, जरी आम्ही प्रत्यक्षात तुम्हाला भेटत नसलो तरी तिकडं हवेलीमध्ये आमचा किरण दादा काम करत असेल, चेतन चौधरी काम करत असेल, शिरूरमध्ये आमचा रवी गुळादे काम करत असेल, नाना लांडे काम करत असेल, किरण गव्हाणे काम करत असेल, आंबेगावमध्ये बाबा वानखिले असेल, आशिष शिंदे असेल, त्यांचे सर्व सहकारी असतील, खेडमध्ये मंगेश सावंत असेल, सनी दौंडकर असेल, अविनाश लोखंडे असेल, मनोज खराबे असेल, नाबा वाडेकर असेल, प्रत्येक भागात माणूस काम करतोय. खरं तर जबाबदारी आम्ही घेतलेली आहे. बाबू भाऊंच्या मार्गदर्शनाखाली खेड, आंबेगाव, जुन्नर, शिरूर ग्रामीण आम्ही पाहतोय. आमचे सहकारी मकरंदभाऊ पाटील असतील, आमदार दरेकर असतील, आम्ही ग्रामीण भागात फिरतोय, आमच्या पद्धतीने सांगतोय. परंतु खरंच काम दादा जे चांगलं होतंय, आमचं तर काम चांगलंच होतंय, परंतु इकडे पिंपरी चिंचवडला आमचे एक नगरसेवक आहेत सचिन भाऊ चिखले, यांचं देखील काम अतिशय उत्तमरित्या चाललेलं आहे. त्या भागामध्ये हडपसरला गेलं तर आपल्या रॅलीला आपण पाहिलेलंच आहे, सायमनाथ भाऊ बाबर यांचं देखील काम एकदम अतिशय चांगल्या पद्धतीने चाललेलं आहे. मित्रांनो, आजचा जो आपला मेळावा आयोजित केलेला आहे, प्रचाराला आपल्याला फक्त दहा दिवस राहिलेले आहेत आणि पुढचा जो आहे तो लबाड कोल्हा आहे, तो ज्या ज्या खोटा प्रचार करतोय तो जर आपल्याला पाच वर्षामध्ये एकदा भेटला नाही तर इथून पाच वर्षामध्ये तो आपल्याला काय भेटणार आहे? आणि जरी लोकांनी त्याला मदत करायचं ठरवलं तर दादा केंद्रात सत्ता नव्हती मोदी साहेबांची येणार आहे, राज्यात सत्ता मोदी साहेबांची येणार आहे. मग शिरूर लोकसभेमध्ये तुम्ही तुम्ही आमच्यासाठी असणं हे गरजेचं आहे. आज राज साहेबांनी मोदी साहेबांकडे तीन मागण्या केल्या दादा, मी भाषण लांबवत नाहीये, परंतु राज साहेबांनी मोदी साहेबांकडे तीन मागण्या केलेल्या आहेत. त्या मागणीमध्ये पहिली मागणी आहे मराठी भाषेला मराठी भाषेला अभिजात दर्जा भेटावा. दुसरी मागणी केलेली आहे दादा की तरुणांना रोजगार भेटावा. आणि तिसरी मागणी केलेली आहे दादा की गड किल्ल्यांचं संवर्धन व्हावं. या ठिकाणी सांगायला आनंद होते. एक शॉर्ट क्लिप फक्त दोनच सेकंदाची दादा, आम्ही तुमच्यासोबत काय आहे आणि आमची तुमच्यासोबत काय राहणार आहे ह्या गोष्टीवरती आमचे नेते बाबू बावस्कर साहेब यांची आमची चर्चा पण झाली. दादा, तुम्ही एक संसदेत भाषण मांडलं होतं.
संस्कृत, तेलुगू, कन्नड, मल्याळम आणि ओरिया या सहा भाषांना अभिजात दर्जा दिलेला आहे. वस्तुतः केंद्र सरकारच्या अभिजात भाषेचा दर्जा देण्याच्या सर्व निकषामध्ये मराठी भाषा शंभर टक्के बसत आहे. भगवान बुद्ध, भगवान महावीर, सम्राट अशोक यावेळी प्राकृताची भरभराट होती. प्राकृत प्रकाश हा व्याकरण ग्रंथ ह्याच काळातील होय. त्या काळात महाराष्ट्री अपभ्रंश प्रचलित होती. हा श्रवण बेळगोळ येथील एकोणीसशे सन नऊशे त्र्याऐंशीचा शिलालेख मराठी भाषेच्या अस्तित्वाचा एक हजार वर्षापूर्वीचा जुना पुरावा आहे. माझ्या मतदारसंघातील नाणेघाटात बावीसशे वर्षापूर्वीचा एक शिलालेख आहे. त्यात महारठीनो हा मराठीबद्दलचा उल्लेख अतिशय प्रकर्षानं जाणवतो. इतकेच नव्हे तर सातवाहनाच्या राजवटीतही तिचे अत्यंत महत्व होते. जगातील बहात्तर देशामध्ये मराठी भाषा बोलली जाते. जगात सुमारे वीस हजार भाषा आहेत, त्यामध्ये मराठीचा दहावा क्रमांक आहे. साडे अकरा कोटी लोक मराठी भाषा बोलतात. विनय पिटक हा अडीच हजार वर्षापूर्वीचा ग्रंथ आहे. तसेच मराठीतला पहिला ग्रंथ गाथा सप्तशती हा दोन हजार वर्षापूर्वीचा आहे. त्यावरून मराठी प्राचीनतेचा अंदाज येतो. सत्तावीस फेब्रुवारी हा मराठी भाषा दिवस आहे, म्हणून मी केंद्र सरकारला विनंती करतो की मराठी भाषेला अभिजात दर्जा प्राप्त करून द्यावा ही विनंती.
दादा, खरं तर ही क्लिप बाबू भाऊंनी आम्ही पण पहिल्यांदा बसून ऐकली आणि ज्या मागण्या ज्या मागण्या आपल्या राज साहेबांनी मोदी साहेबांकडे केंद्र सरकारच्या माध्यमातून केलेल्या आहेत त्याच्यामधली पहिली मागणी ही मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा. दुसरी मागणी दादा, तरुणांना रोजगार मिळावा. आणि आपण आपल्या बऱ्याचशा क्लिप फिरतात आहे की आपण देखील बऱ्याचशा तरुणांना रोजगार दिलाय, पण दादा Chakan M I D C असेल, Ranjangaon M I D C असेल, सणसवाडी एम I D C असेल, या ठिकाणी सगळ्या ठिकाणी फाईव्ह स्टार कंपनी आहेत. दादा, आपल्या जर तरुणांना रोजगार मिळाला तर आपल्या माध्यमातून हा रोजगार मिळवण्याची अपेक्षा आम्ही तुमच्याकडनं बघतोय. आणि तिसरा मुद्दा की गड किल्ल्यांचं संवर्धन व्हावं. दादा, तुम्ही आपण जे आज election लढतोय ती शिरूर लोकसभेची लढतोय आणि आपला सर्वांचा जन्म झाला तो पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्याच्या ठिकाणी झाला आहे आणि आपल्या स्वराज्याचं तोरणच जिथं उदयास आला तो किल्ला शिवनेरी आहे. दादा, या तीनही गोष्टी आपल्याकडे आहे म्हणून आम्ही सर्वजण आपल्या अपेक्षेने बघतोय की अभिजात दर्जा असेल, नोकऱ्या असतील किंवा गड किल्ल्यांचं संवर्धन असेल, ह्याची सुरुवात करायची असेल तर ती किल्ले शिवनेरीपासून करायची. याकरता आपल्याला दादांना निवडून द्यायचंय. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.